ए शांती, ए शांती,
काय हो?
अगं इकडे ये ना.
काला वरडा ते?
अगं पोरीला फोन लाव पाय, कुठं आले काय
अहो मी थांबा ना, तेवढी भाजीला फोडणी देऊ द्या ना.
म्हणजे अगं एवढं लवकर काल करतो, ती गार पडेल ती भाजी.
हा मसाला झालाय मस्त काढून. हा
ते पाहुणे कसे तुला माहिती आहे ना,
जेवायच्या वेळेस मी परत गरम करून घेते ना मग. जेवा.
खायला गरम करते. पाहुणे आले का थोडस बसते, चहा पाणी घेतील आणि मग भाजीला कड आणणार.
हा हा का?
मग पाहुण्याला फोन कर बरं तू.
फोन पाहू बरं मग. हा पाहू.
पोरीला कर पाहुण्यापेक्षा. पाहुणे काय चाटा मारीत राहील.
हॅलो
हॅलो,
अं, पूर्वा, कुठपर्यंत आली ग बाई?
हा बोल ना आई. अगं आली आहे, रस्त्यातच आहे.
हा का?
हा.
किती वेळ लागल?
किती टाइम लागेल विचार, किती टाइम लागेल विचार.
किती वेळ लागल?
अ, एक पंधरा वीस मिनिटात येतोय आम्ही.
बर बर चालेल चालेल.
हा हा.
हा झाले स्वयंपाक काही होत आलाय आता.
हा हा.
हा भाजीला फोडणी द्यायची राहिली, ये मग. हा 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 ठेव ठेव.
हो हो येतोय.
हं. हो येते म्हणे एक पंधरा एक मिनिटात.
काय हा का म्हणजे जवळ झाले बा.
हा जवळच आले. मग मी देऊ का तोवर फोडणी? नको देऊ?
राव तर आता का आला ती लगेच.
बरं बरं.
मग ते आले का खातील लगेच निघून जातील.
हा
पुरीला विश्वा भेट भेटतो काही.
हा ते आहे म्हणा.
आणि मग राहिले तर मग काय राहू दे पुरीला, त्या पाहुण्याला काढून दे. चार आठ दिवस राहू दे पुरीला.
आता पाहुणा पाहुणा काय म्हणतोय, आपल्या काय हातात आहे?
पाहुण्या काय तुझा एवढ्याचा निवड येतो.
अहो जवळ लगीन होत नाही तवर आई बापाची लेक राहती. लगीन झालं का ती परक्या घरची होती, त्यांचा अधिकार होतो त्यांच्यावर.
अहो त्यांचा अधिकार झाला का आई बापाचा अधिकार नाही का?
हा
का नाव करून दिली कायमची?
तुम्ही का पाठवलं मला? हा तुम्ही का पाठवलं मला?
माया जाळ राहते आई बापाची माहिती ना.
हा रातभर गेले का आले बोंबलत माग.
हे
शांती आहे, चाल मला नाही करमत.
शांत आहे, मा वेगळं होतं.
हा तुमचं काय वेगळं होत काय?
तुला तुला माहित होतं ना आता तू म्हणते का नाही हा, मला जाऊन दिलं का मायाला?
हा
हा आणि तुला चांगलं माहिती आहे ना, मला कधी तुला सोडून झोप आली काय?
ग बसा, तुमचं तर नुसतं पांचटावाने राहत.
आणि मग
बया काय लगीन झालं कालवऱ्या त्या तवा मुळाला पाठवलं तसं पाच मुळं झाले हो. परत काय बाबांनी मला मायरा पाठवलं नाही.
आणि मग आता मग
आणि गेले कधी तर मागच बॉम्बा मारते याचा.
अरे जर तुला सारखं ये जाय करायला लावलं असतं ना मग आपल्या लोक पोरं झाले असते का?
गबसा तुमचं काही राहत.
काय तुला एक जागावर लावून धरलं ना म्हणून टपक्या पोरं झाली माहिती का? काही येडापणा करती. बरं मी काय म्हणतो,
जावाय आलाय जावा जरास सुधरावा.
बरं मी काय म्हणतो, येडं का आता जावई काय नवरा बायको चालूच राहते, समजून घ्यायचं.
हा हा मी म्हणून राहिले.
बरं हे बाय, आणि जरा नुसतं जावाई जावाई नको करू जरा, डोक्यावर बसेल डोक्यावर बरं का.
हं, मग काय झालं? वाणिकिनीची लेक आहे माई एक तेवढी.
अरे पण लोकायला का का काही हे झाले काय?
मला एक पोर आणि एक पोर आहे फक्त. मला काय दहा की काय जावायला डोक्यावर नको घेऊ म्हण. हा लाडा कोडाचा एकच जावाई मा.
बरे बाय मागते काय तुला काय काय शिकेल तू माहिती ना?
काय
हा जरा काय ना सारं मटण त्या पावऱ्या वाढलं का जावायला?
काय काय केलं?
लाज नाही वाटली का तुला का आपल्या नवऱ्याला ठेवायचं काही?
हा
बया म्हणजे तुमचं एवढं बारीक लक्ष होत.
बारीक म्हणजे बीज बीज तुला वाटतं का काही पेल राहतोय काय?
आणि तुमचं काय आता मटण खाऊन काय सोनं वाचे काय? हा पाहुणा तरणा बांडे बिचारा त्याला.
काला कुस्ते का कुस्ते खेळायला का?
हा कुस्ते खेळाय नाही.
नाही नाही कुस्ते का ताकद आणायची का तुला?
अहो
कुस्ते खेळायला ताकद आणायची का त्याला?
काय बाई माणूस आपला जावई का लोकांचा आहे काय?
बा
हा आपण चांगले चुंगलं खाऊ खाऊ घातलं, त्याचं शरीर चांगलं राहिलं तर आपली लेक सुखात राहील.
मग त्याच्या घरी खाईल ना तू.
हा कळत काही?
काही डोकं लावायचं काही.
तुमच्या तोंडाला तर लय चटका.
पंधरा दिवसाला बोलू किती? पंधरा दिवसाला.
जेव्हा मटण केलं तेव्हा बाबाला एवढं उखरं उखरं खातो, एवढं भाकर चुरून रशात खातो, पण
ऐ महाघरी महाघरी मी उखरं खाईल नाही तर भाकरी चुरू खाईल.
पाहुणा आल्यावर जरासं तोंड हातात धरावा.
हा आपला नवरा समजावतो हा.
हा खातो खातो आणि पहाटे चार वाजेपासून जातो सारखा.
जवाई काम नाही येणार तुला, शेवटी नवराच काम येईल.
हा
मेल्यावर येईल तू जावई, हे ध्यानात ठेव. हा
जवा येईल आणि माई लेकच दोन आसू रडल म्हणून तुम्ही नाही रडायचे.
हा मग पुरीबद्दल म्हणलं काही?
बसा गप.
पुरीबद्दल म्हणलं का तू? पुरीला घालला काय घालायची बाय?
भया काय हा मा तुम्ही रेकत काय पण?
मग तू का डोकं खाती?
हा या बाय पोर आता येईल बर का.
नाही तू बा का डोकं खाती? हा
सांगू का फोन करून तिला येऊ नको म्हणून सांगू का? हा लेकरू मा येणार आहे, तुमचं काय कटकट चालू
तू फक्त आज आज फक्त मला पाहू दे. पाहुणा गेला का तुला एकदा घरात घातली मग तुला ठोकी तो.
म्हणजे मटणावरून?
हो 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 मागच्या टायमाला तुला सोडलं मी मोकळं, पण या टायमाला नाही सोडणार.
मग त्या पाहुण्याला देऊ का नको जेवाय?
हा कोणाला नाही जेवायला दे रे तुला जेवण.
हा त्याच्या त्याच्यासाठी आपण मटण आणले ना, कोंबडा त्याच्यासाठीच आणलं.
ए बाय ज्या आता कोंबडा आणेल डायरेक्ट. कोंबडा किती माहिती आहे? दोन किलोचा कोंबडा आहे तो.
हा अहो दोन किलो पुरत नाही तुमचं हे डिअर का आलं एवढं खाऊन खाऊन
हा हा ना हा आणि माझ्यासाठी तुला तर लागत तर ते एक दीड किलो.
काय राहत नाही, नुसतं रशात भाकर बुडून खाते.
हम्म. हा ना वरच्या वर पळी वाजती झालं झालं संपलं.
हा
मग ती तळ वाजायला लागला खाली आणि खाली पीस राहत्या या कडाला त्या कडाला पळी वाजवायची. संपला हो संपलं.
मग मीच खाते का एवढं?
हा
हा सुधरा थोडं सुधरा.
हा हम्म.
जग कुठं चाललं तुम्ही कुठं चालले? खावारी दोवारी दिवस चालले तुमचे.
मी मी चाललो बाबलावाली होत आणि तू चालली खेकडीवाली होत.
हा ना म्हणजे तुम्ही काय बॉम्बलावानी काय?
हम्म.
हा पार ना पार ना डिअर का पुढं आलं एवढं?
मग आता हे काय? हा
हा
ए मा बापाच्या घरचं का तुम्ही? हा
कधी पोर यायची असली तर हा बाबा सुईचा राहत नाही, काहीतरी कटकट करील, मटणावरूनच करील, माशावरूनच करील.
हा
हा
हे बघ शांती, तू ये ना एवढं पुढे ना फक्त आपल्या पुरीला बोली. हा परत टाळायला जावायला काला बोली ती?
हा ना
काला बोली ती?
म्हणजे पुरीला बोलवायचं.
हा
हा आणि त्या जावायला उद्या राग नाही येणार का? हा म्हणशील तू रो- कायम जाती तो बापाच्या घरी कोंबडा खायला, मला एक दिवस तरी म्हणली का तिला आयुष्य काढायचं त्याच्याजवळ?
काय राग येणार रे?
हा का आयुष्य तिचं बापाच्या घरी जाणार आहे का? काय भुकू राहिले तुम्ही? हा माणूस गप राहत तवरच. जर आता तोंडातून शब्द आला तर पहा मग एकदम गपचीप बसायचंय माय.
तू फक्त पठाण वाढ फक्त तुला तसंच बघल्याच्या रस रसच घालतो डोक्यात तवाला.
आणि मग मी बी पुरीला काढून देते आणि जाते माहेरा निघून. हा हम्म मी बी तेच ना आता.
तू कशी निघाती बाहेर पाहतो ना. तू जर नाही एवढं चांगल्या काढलं तर आपलं नाव देऊ. मला बाबराव माहिती त्यांना ठेवू.
हा ते तेच केलं आयुष्यभर, दुसरी टिकली नसती तुमच्या जवळ.
नाही बरं जायचं हा तो संसार केला मावाला.
हा चल बाई मला फोडणी देऊन भाजीला फोडणी देऊन घेऊ दे.
कुठे? आणि बाबा चिकट करू नको भाजी. ए ती येडा धरायची का ती नवऱ्याजवळ असं जीवच लागणार तिचा. नाही पुरीचं लग्न झाल्यापासून सोड बाया उठ बाया जावायला पिस्स वाढी ती नुसती. नवऱ्याचा जर असा ओढीतोय ही कोणती पद्धत? बरं जाऊ दे आता, एकदा होती चूक, आता या टायमाला नाही करणार चूक. त्याच्या आधीच सांगून दिलं बायकोला जावा यायच्या आले काय पाहुणे ते. हा
उशीर झालाय बरं का.
हो, सगळं आईने करून ठेवले बर का.
हा कोंबड्याचा वास आला बरं का मला.
काय हो?
चल चल पटक्यान, कोंबडा शिजला वाटतं.
हा चल.
उखड उखड खातो पावशेरीक.
सासूबाईचे लाडके.
हो.
हो
नमस्कार.
राहू द्या, राहू द्या. बाई आलं ग बाई
आई.
राम राम जावाई, राम राम.
माझ्या लेकीचं.
राम राम.
बसा जावई बसा.
कधीची वाट पाहतो आम्ही.
लगेच बसू का जेवायला?
अहो आज होते.
कशी आहे आई?
बरी तू कशी आहे?
कोंबडा शिजलाय कोंबडा.
जवाय बापू सगळं रेडी, तुम्ही टेन्शन नका घेऊ.
मग आनंद लगेच आनंद बाहेर.
ए थांब रे
आओ थांबा ना, चहा पाणी तर घ्या ना थोडा.
आओ. हम्म.
नाही चहा कशाला, भूकमोड होईन भूकमोड.
जावई, हो बसा
अहो इतक्यात आले, पाणी तर प्या, बसा ना बस.
बस. पूर्ण बरं आहे ना?
पाणी ना.
मी बरे आहे बाबा, तुम्ही कसे आहेत?
बरं बरं क्वेश्चन आले.
एक काम करा, तवर आहे ना मस्त कांदा लिंबू चिरून ठेवा.
अहो तुमच्या मामी ना सगळं करून ठेवती तुम्हाला यायच्या आधी.
सगळं करून ठेवेल मी. हा
तुम्ही जेवले नाही माझ्या आधी?
कस काय जेवण मी?
अहो आम्ही कधी जेवतो तुमच्या आधी, तुम्हाला माहित आहे ना.
हा मग तुमची वाट पाहत होतो राहू, त्याच्याकरता फोन केला कुठं
मग
अहो मी कालपासून जेवलो नाही.
हा
का?
म्हणलं आता उद्या कोंबडा आहे तिथंच रेटून जेऊ.
हा
काल मी उपाशी झोपलो, हिला विचारा.
हो ना, रात्री त्यांना झोपवलं.
काय जावाय बापू दोन चार घास खाऊन झोपायचं.
जेवलोच नाही मी, घास नाही खाल्ला घास.
तब्येत बरी ना तुमची?
बरे आता कोंबडा म्हणजे बरीच होईल.
ते बरं आहे ना? येई पण ते बरे आहे सगळे.
हा
येईल कस काय भाव येईल
बरेच बरेच.
यायचं मरू पण येईल कसं आहे गरीब बाई बिचारी.
हम्म
हा
मग
काय नाही आम्ही मजा ते आहे ना. आमचा आता तोच विषय चालला होता, म्हणले येईल आता माही पूर्वा.
आमचं बरं तोच चालला ते
अहो झोप नाही रात्री.
का
हा
जायचंय म्हणे माझ्या आईकडे, जायचंय माझ्या आईकडं.
बरोबर का आई वडिलांना भेटायला का रे?
मला लय आठवण येत होती माहितीये का?
अहो आईचं लेकीचा वडा आईकडून असतो माहितीये.
आई बापा करा.
माय लेकीचं प्रेम नाही कळायचं तुम्हाला जावाय बापू.
नाही तुमचं लय प्रेम आहे माझ्यावर, मला कळत आहे ना. पंधरा दिवसाला कोंबडा आहे, बोकडे आहे. हा
मग आमचं आम्हाला कुठं दहा जावाई, एकच तर जावाई वाणी ते.
मग तुम्हाला येईल तुमच्या मामीने फोन करेल का आज?
मग कालच केलता.
काल करेल काय?
मग
अहो मीच म्हणले जाऊ द्या.
तरी म्हणलं पावडा पंधरा साल काल येतोय.
हा
मग येऊ नको का?
नाही नाही तसं नाही.
मी जाऊ का घरी?
नाही हो,
अहो तसं नाही.
मला काय घरी भेटत नाही खायला?
अहो
अहो काय बोल राहिले तुम्ही?
अ
जाऊ तुम्ही
मला घरी भेटत नाही का खायला?
अहो ते मम्मीला मस्करीत बोलतायत.
अहो तसं नाही हो. मम्मीला बोला तुम्ही, तुमच्या मम्मीला
मम्मीला
अहो जावाई बापू तुमच्या सासऱ्याला सवयीच आहे तशी.
जावे सासरे मारतात माझ्या गाला माग,
नाही हो. हे किडू बसलो होते ना
गालात मारली.
हा बसा टिंगल करते जावाई.
जायचे काय किडू बसलो होतं तिथं टाकलं. काय झालं मामी ना मला नाही विचारतं तुम्हाला बोलून घेतली.
काय?
मला नाही विचारता
आता तुम्हाला काय विचारायचं? पाहुण्याला कोंबडा खायला बोला.
म्हणजे मी काय गडे काय तावाला गडे गडे का तावाला सालाचा मला सांग म्हणजे तुला तुम्हाला काय विचारायचं म्हणजे काय ही कोणती पद्धत तावाला बोलायची?
हा? नाही नाही, झालं का?
बरं एक काम करा, तुम्ही भांडत बसा बरं का.
हा
मी एका माझ्या मित्राला भेटून आलो.
हा या बरं तुम्ही जाऊ.
ते आम आमच्या तिकडे होता ते.
मी काय म्हणते जावाई बापू जेवून जा ना.
हा ना, आता आले.
अहो पाचच मिनिटात आलो.
ए येते येऊ दे.
अहो मित्रांकडे गेले का जावाई बापू तिकडे रमतील.
नाही नाही अहो दहा मिनिटात आलो. त्याचा
भाजी अजून भाजीला कड आणायचं तुला.
हे बा फोन येऊ राहिला त्याचा मला. अहो चार पाच वर्ष झाले भेट नाही काही नाही.
हा का? हा
आणि तुम्ही
म्हणलं आलोय तर भेटू.
जा बा जा लवकर
कधीपासून इथं मित्र केले तो?
तो आहे ना इथं नसतो, मुंबईला असतो. पण सकाळी मी फोन केला सहज, तो म्हणला मी गावाकडे आलोय, त्याच्यामुळे भेटून येतो ना.
हा हा.
पाहुणे जा पण लवकर या.
हा पण यांना काय उकर देऊ नका बरं का, नाही तरी खाऊन टाक त्याला, मला फक्त रस्ता खावा
लवकर या बर का. नाही हो,
वा तुमच्या बाबाने का असं केलंय का का
लागन. हा
तुम्हाला माहिती आहे ना माय
तिच्या नवऱ्याला आधी जेव घातले म्हणून?
देव देऊ नका यांना अजिबात, एक यांना हाडूक देऊ नका.
कधीच नाही.
मा किती जीव आहे तुमच्या माहिती.
मग
अहो
हा
मग
जसं पुरीचं लग्न झालं
हे काय हे काय फोन आलाय, फोन आलाय, मी
फोन येतोय
हा म्हणजे या
येतो.
हा या
या लवकर
हा
लवकर या.
बर, लवकर या बर का.
हा आलो आलो.
हा हा
ये इकडे पुरव ये.
हा.
तब्येत फार जाम केली तो काय केलंय?
हो, काय करू आता काम.
लय काम करावं लागत आहे का?
नाही नाही, लय नाही म्हणा, जेवढं आहे तेवढंच करावं लागतं, लय नाही करत.
हा हा ना तुझी सा तुझी सासू काय करू लागत तुला काम धंदा?
हा हो हो, त्या करतात, त्या नाही असं माझे एकटेव नाही टाकत सगळं.
हा ना
हा.
अहो तिची सासून सासरा दोघं चांगले बिचारे, आणि आपला आहे ना जवाई सुद्धा लय भारी.
नाही तुझी सासू आहे नाही तुझी सासू आहे ना चांगली बाबा.
हा
नाही नाही, माझे सासरे पण खूप चांगले तर.
एक नंबर जावया.
हा ना
हा लाखात एक बिचारा, जाऊ दे, चांगला माणूस आहे.
हम्म. हम्म. आणि बाबा तुम्ही काही त्यांच्या समोर बोलताय हो? आई मला गपचूप फोन करते आणि तुम्ही खुशाल त्यांच्या समोर बोलताय.
तो बापाला ना अक्कलच नाही बाई.
अरे तसं नाही अगं पण तुला डोकं नाही काय? थांब थांब बरं हिनं फोन केला बरोबर, मग ते परत काल तू पाहुण्याला घेऊनच काल येते तुला तुला एकटी सोडते नाही का?
हा. अहो मी
अगं तू एकटी जर आली ना तर आठ पंधरा दिवस माहेर राहायची
अहो बाबा, मी जर इथे एकटे आले ना, घर ते डोक्यावर येईन, तिकडं कोण बघणार बरं?
का बरं त्याच्या आई ते नाही करू लागायला.
अहो सासूबाईंना काही एवढं होतं का? होतं काय?
अहो आता त्यांचं वय झालं मग.
वयस्कर आहेत त्या.
आमचं म्हणणं काय माहिती का पूर्वा, का आपल्या पुरीनं आठ पंधरा दिवस राहावा माहेरी, जसं लग्न झालं तशी तू तिकडेच आहे. हा
अहो मला वाटतं बाबा मग पण काय करणार आता,
जीवावर जीव जाणला पाहिजे ना कोणी कोय ना. हा हे तुला कधी कामाची सवय होती तिकडे सगळी तुझी मम्मी करून घ्यायची.
ते तर आहेच.
बर मी काय म्हणते, जाऊ दे ना आता, येईन बाई बी म्हातारी झाली आणि जवाई बापूला स्वयंपाक पाण्याची सोय नाही येती ना ती.
पण बघा,
म्हणल्या म्हणल्या जावाई घेऊन येतोय ना, त्याच्यात आनंद आहे आपल्याला. जाऊ द्या, चार दिवस राहिली काय आणि गडीभर राहिली काय.
हा त्यांना बोलले की ते लगेच घेऊन येतात.
मला कुठं इड बारा माणसांचं काम आवरायचंय किंवा तिला कुठं पन्नास माणसं आहे.
हा बर, हे दोन मिनिटात येतो म्हंटले ना.
हा ना.
ते चहा पाणी घेत असतील.
जवळ अजून काही ना बाई. हा
अगं चहा घेत असेल आता पाहुणे शेवटी असं कसं गेले गेले काय लगेच निघता येतं का?
पाहुण्याला तरी म्हणलं लवकर या म्हणलं पण काच बाई.
मग बरं चल जरा चल ये
हा ना.
घरात तर चल.
तिला चहा बी काय पुरीला चल भाजी कशी काय झाली थोडी टेस्ट घेऊ पाय.
हा पाणी बिणी पे चल.
अहो नको, सगळे सोबतच आता जेव.
अरे तू घे खाऊन आवर आधी आवर. तो नवऱ्याचं काय आपण काय
मामीचं लय जीव माझ्यात, मामीच. हा मामा मा खडूस आहे, खडूस मामा त्याच्या त्याचे. हा मी घर जायच्या आधी ओकार खाऊन घेतो आणि मला रस्ता रस्ता खा म्हणतो. हा ए हाडान दाड दुखते साजनी रसा रसा वाढ ग, हाडकान दाड दुखते सजनी, ए सजनी रस्सा वाढ, रस्सा रस्सा. कोंबडा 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 कुठे कोंबडा
काय हो, कुठं होते तुम्ही?
हा
कोंब कोंबडा
काय झालं?
काय आले का पाहुणे आले काय झालं?
अहो ओ काय झालं तुम्हाला?
काय झालं?
पाहुणे काय हो ओके पाहुणे हा?
हा काय ग बाई?
कोंबडा
काय झालं?
हा
ऊन लागलं काय पाहुण्याला?
नाही नाही.
मग
कोंबडा कुठे कोंबडा?
अ, आई ते गॅस बंद कर ना
अहो का?
दे- दे.
बाबा. अ, ते
ए, पातेलं उचल.
जेवले का तुम्ही? जेवले?
तुम्ही दारू पिऊन का आले घरी?
दारू कुठे दारू पिलो मी?
तुम्हाला कळत कसं नाहीये, सासरवाडीत आलोय आपण.
मग तुला काय होतं, कोंबड्या खायला म्हणल्यावर मग दारू शिवाय मजा नाही येत.
आवाज बंद करा, तुम्हाला अक्कल नाही का?
दारू पेलो मी.
हा दारू पेले?
नाही का?
काय काय झालं?
काय काय हो जावई बापू, तुम्ही
कोणा काय
ओके
दारू पेले?
नाही,
अगं नाही.
मग
जावई दारू नव्हता पेत ना?
दारू नाही पेलो मी, दारू पेलो दारू.
मित्रा का गेले होते ना तुम्ही?
हा मित्रांनी नाईन्टी आणली आणि मी क्वार्टर आणली.
हा
ना
आता
बया, पाहुणा का प्यायला लागला ग?
हो वेळ लागून लहानपणापासून पितो मी,
हा
असं
जन्मल्यापासून पितो.
जन्मल्यापासून काय लग्न?
हा. आधी फक्त दुधाची बॉटल पित होतो लहानपणी, आणि मोठं झालो मोठं मग दारूची बॉटल प्यायला लागलो. हो.
आता कसा पस्ताव आहे पाय. घे जाते घे
बया
ओ
कोंबडा खाऊ घालायचा तुला घे.
ए ए कडकनाथ कोंबड्या, कडकनाथ कोंबड्या, अंड काढीन अंड,
ये बाय नीट हा
अहो जावाई तुमचा सासरा येतो.
येते
अंड आमलेट आमलेट.
त्यातलं काय आहे
अहो मी काय करतो, मी मा उद्ध्वस्त राहते जा आता. हा माझ नावाने खडे काय मी सांगितलं का जावायला दारू पे म्हणून?
ए मामी मामी मामी, तुमचा लय जीव आहे माझ्यात, तुमचा लय जीव.
शांत काय शांत काय म्हणते पाहुणा?
हा?
हे खडूस आहे, खडूस.
हा
अहो म्हणजे तुम्ही नुसतं दाती काती येते ना म्हणून ते म्हणत सासूबाई चांगली आहे बा, असं म्हणून राहिले. तुमच्या मनात काय आलं? हा
मग कस काय म्हणते पाहुणा?
म्हणलं ए
तुमचा लय जीव आहे भाव.
मग आहेच माझा जावई तो.
तुम्ही तुम्ही हे लाडाचं जावई गेलं ससर वाडीला. ए लाडाचं जावई रत्नाला नाही, कोंबडे कोंबड्या.
आला रताळा खायला. मग
ओ तुम्ही काही बावटे का? कधीपासून प्यायला लागले तुम्ही?
पण जवळ बापू ये नाही मला शोभलं तुमचं. हा तुम्ही कुशाल पिऊन आले इकडं आमच्या भाऊबंधांमध्ये का हसू करायचंय का?
अगं आई ते नाही पित ग, आज कसे काय पिले?
तसं नाही,
पूर्वा जवळ बापू घरी पिते का हो दारू?
आणि तुम्ही? अगं आई कधीच नाही पित.
घरी कधी कोंबडा करीतच नाही. कोंबडा केला तर दारू प्यावा लागती.
तिकडे भेटतच नाही,
आणि मागच्या अहो किती वेळा जवळ आला, कधी दारू नव्हता पिला, आज पाहिलं पिऊ राहिले ते.
ओ
तिकडे कोंबडा भेटतच नाही.
त्यांच्या मित्रांनी पाजली का बाई दारू?
तुम्ही
हा हा
हा
मी
अगं आई पण कधीच पित नाही, आज कसे काय पिले तुम्ही?
आज म्हणलं आनंदाचा दिवस आहे, आपल्याला सासू सासऱ्यांनी पार्टी दिली कोंबड्याची, कोंबड्याची
काचा
अहो मग हरवेच देतात ना.
पार्टी. आनंद माझ्या पोटामध्ये मायना मायना, आनंद माझ्या पोटामध्ये मायना.
अहो मी काय म्हण
चेटीवर वाडा, चेटीवर तुमची तुमची बाय रे चायली.
चड्डी चड्डी चड्डीवर वडा म्हणले ना तुम्ही मामा. चड्डी चड्डी
जवळ बापू
काय करावं?
तुम्ही आणि मीच घालतो नाही, दुसरं कोणी घालतो का चड्डी?
दोन घास खाऊन घ्या चला.
ए नाही घालायचं
हा नाही
दोन
अजिबात. घरात दारू पेल मारू चालणार नाही.
अहो अहो, काय बोल राहिले तुम्ही?
नाही नाही
ओ
काय
अहो अहो, जवळ
काय
काय
अहो काय करताय? आ
दोन मला देणार नाही तुम्ही?
काय म्हणजे काय ते
जवळ अहो काय करू राहिले तुम्ही?
सासऱ्याला काय काय म्हणला तो सासरा मला?
अहो
अहो तुम्ही पिऊन आले म्हणून राग आलाय त्यांना.
नाही बा घरात नाही थांबायचं.
घरात नाही,
निघा निघा.
अहो ते सोडा ना.
मी घरात थांबणार नाही, पण तुम्हाला थांबू देणार नाही.
अहो जवळ
काय
निघा निघा इथून.
अहो हे आपलं घर नाहीये.
आपलं माझ घरी चल,
ओ, चप्पल.
ठीक आहे.
घराच्या बाहेर व्हा.
जवळ तुम्ही चप्पल उचलली.
Get out, get out
काय बाई, जवळ काय
अरे
my, get out my सासरवाडी, गेट आउट.
राडा चालवलाय? हा हो तुम्ही चला.
ते सोडा.
आउट डोक्याच्या
अहो काय बोलू राहिले तुम्ही?
आउट आहे मा म्हातार, हा म्हातार नाही मा सासरा.
अहो आपण घरी जाऊ चला.
घरी
हा
ए उचका याला.
वा, मला रस्ता द्या आणि आणि पीस पीस आणा अर्धा किलो मला एकट्याला. चला ए मी कोंबडा खाल्ल्याशिवाय जाणार नाही.
चला तुमचं घरी जाऊन रस्ता पीस करतो. चला इथून.
चला मामी आत्या, मामी आत्या आणि जेवायला आणा, नाहीतर एक काम करा, कोंबडा इकडे घेऊन या बाहेर आणि मी इथं बसतो.
पाहुणे तुम्ही इकडे बसा ना. हा आती
नाही केला कोंबडा, चला घरी.
ए
ए ए
सासरा आहे तुमचा, काय करायचं तुम्ही?
काय ए बाबू
मला मला सोबत सोबत जेवायला
अहो जवळ मरेल.
मला माझ्या पंक्तीला बसायला नको कुण्या सोबत.
माझ्या सोबत बसायचं जेवायला.
अहो सोडा ना त्यांना.
मी जेव्हा चार हाडूक खाईन तेव्हा तो एक हाडूक
काय जावय
ऐ, जावायच्या बापाला बोलव सास.
ए पंक्तीला, माझ्या पंक्तीला
हे काय जिंगुडचा चालला इकडं, फोन द्या इकडं, फोन करतो.
माऊला ऐकले. पहिले त्याच्या आपण फोन कर, पहिले त्याच्या आप-
घेऊन ये ते, घेऊन ये.
नाही, हे काय चाळे? हा, आज आम्ही पाहुणा चांगला आहे गुण गातो आणि पाहुणा कुशल दारू पिऊन आला आणि
हा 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 हा.
ए माझ्या सोबत जेवायचं.
इकडं धिंगाणा करून राहिला. जवळ बापू थोडे शांत बसा.
ओ तुम्हाला काय अक्कल बिक्कल नावाचा भाग आहे का नाही हो?
हॅलो
हा मी जो
तू तू जेवली?
हॅलो
एक दिन नाशी.
लयच एनर्जी आली.
हॅलो हॅलो,
हॅलो,
बोल ना.
अहो येई बा, तुम्ही ना आमच्या घरी या बरं थोडस.
बोला बोला, येईन नाही बोला. का हो, काही प्रोग्राम आहे का?
नाही, लगेच या, लगेच या, लय मोठा घात झालाय, लगेच या, राडा झाला.
हा, राडा झाला? बरं बरं येतो आता मोटरसायकल.
राडा झाला राडा, जावईनी सासऱ्याला हाणलं.
अहो तुमच्या लेकाने इकडं येऊन धिंगाणा घातलाय दारू पिऊन. आम्ही चांगलं कोंबडं खायला बोलावलं होतं, इकडे येऊन धिंगाणा घातलाय.
काय झालं? अच्छा,
या बरं लवकर.
बरं बरं येतो येतो मोटरसायकल आता.
सात वाजत पावरा कावळ्या मारू राहिला.
हा,
आलो आलो.
सात पावरा नंतर कावळ्या मारू राहिला. सात काय करायचं आता? ए, हे काय
अहो जावाई, अहो तुमचा सासरा
अहो सोडा ना त्यांना.
हे
आजारी राहतो, काय हाल चालवली त्यांच्यावाले? हा,
अहो उठा ना, चला ना घरी. तुम्ही काय तमाशा लावले? स्वतःची इज्जत घालवली, माझी इज्जत घालवली.
थांबा थांबा, ज ए तो सासरा येऊ राहिला, थांब. पाहुण्याच्या कानावर घालून मग तुम्ही निघून जा आणि परत पाहुण्याला दारात आणू नको.
अगं आई मित्र असे दिवस पहिल्यांदा पाहिलं. अहो, काय होतंय?
असं काय वागणं राहतं काय? मी म्हणले माझा आवाय लय लाखात एक आहे बाई, काय गोष्ट
लाखात एक जावई, लाखात लाखात नाही करोडोत एक जावई, करोडोत.
करडत.
बेवडा जावाई.
हा,
तुला
होय अरे.
आता मी काय केलं, मी काय केलं पण?
तुला दाखवतो
मी म्हणले का दारू पिऊन या?
एकदा जाऊ दे त्यांना, मग तुला दाखवतो. पोर इकडे आला, पोर आला.
अहो
फोन ना पण हे बघा, तुम्हाला शिस्तीत सांगतो, मागच्या वेळेस तुम्ही मला फक्त रस्ता रस्ता ठेवला, ह्या वेळेस मी जेव्हा एक चार हाडूक खाईन तेव्हा तुम्ही फक्त एक हाडूक चोखायचं,
हा?
का?
खायचं पण नाही, नुसतं चोखायचं.
हो,
आले आले,
अहो बाबा इकडे
राम राम.
ये पा, ये पा तुम्ही, ये वागणं पा आधी तुमच्या लेकाचं पा.
ये बघा काय तमाशा लावला यांनी.
अहो चांगलं
दारू ढोसून आले तिथं,
काय म्हणले?
कोंबडा खायला बोलवलं
दारू ढोसून आले तर माझ्या बाबांना नको नको ते केले, मारायला गेलते त्यांना, चपलीने मारलंय.
मा अपमान केला, अपमान केला माझ्या सासरीनी. मला खायला बोलिलं कोंबडा आणि पिऊन आले, पिऊन सासरा पिऊन आला आणि मला घोडे लावितोय.
सासरा.
अपमान, घोर अपमान. मा मी येणार नाही.
चुप बस. दारू कोण पेलं?
सासरा
अहो तुमचा लेकाला चांगलं कोंबडा खायला बोलावलं आणि म्हणून मी पाच मिनिटात आलो, तिकडून टाईट होऊन आला पाहुणा.
अहो इन बाई, लहानचा मोठं मी केलं, कधी मला दारू पितानी तो दिसला नाही.
अहो हे काय पाहू राहिलो आम्ही?
नाही, तुमच्या समोर, तुमच्या समोर दररोज नाही पेलो, कस काय दिसल?
हा का आमच्या सोडला काय तुम्ही?
नाही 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 तुमचं
नाही नाही, आमच्या सोडला
ए
या बाबा या.
माझ्या बापाला बोलतो, माझ्या बापाला उचलून आपटीन डोका इतकं.
अहो गप्पा ना.
अहो
शांती. आता बाजूला व्हा.
बाबा मी जातो उसाला पाणी द्यायला, मी जातो उसाला पाणी द्यायला, मी जातो ना उसाला.
बाजूला व्हा. तोडा आता तुम्ही, तोडा या पुढे. तोडा आता.
या बाय तुला होता का नव्हता तर करून टाकीला. अरे मी आयुष्यभर दारू पिलो नाही आणि माझ्या पोटी अशी पैदाच जन्मली.
दारू पिऊ नका वाईट,
तुला एका टोल्यामध्ये तुझा खून करून टाकील, जेलमध्ये जाईल मी.
दारू वाईट आहे, वाईट.
वाईट आहे ना? कांदर पैसे तुझे खाली, पैसे पाव इकडे, इकडे पैसे पाव,
एक क्वार्टर
पैसे द्या इकडं ते पैसे द्या.
पैसे तुला थांब, नाही, पाव कशा पैसे देतो देतो का नाही?
फाटल पैसे, पैसे सोडा, पैसे द्या,
दे दे तुझ्या बायकोकडे पैसे दे, दे पैसे.
मग नंतर द्या.
किती आहे पैसे?
मारेनच तुम्हाला.
चारशे आहे का पाहिजे?
हा चारशे तर
हा दरे पाहुण्याचे पैसे तुमचेच पैसे, हे अंगड कोणाच आहे?
बाबांचे लाज आहे.
ठेवा तिकडं, सांभाळा पैसे ते
हे आंगड आहे लंगड्याच,
तुला किती वेळ सांगितलं का काय?
इकडे.
किती वेळ सांगितलं?
या बाय आता जर नाटक केले ना एका टकुऱ्यात देखील हे पावडं फेकून देतो मी आता. भाऊ अरे मोठ्या परीने तुला सासरवाडीला पाठवलं मी, आणि काय तो फोन आला होता वाटतं तुझ्या इचा.
अहो काय सांगणार, असं तमाशा घातला यांनी.
नाही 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 तुझ्या इचा फोन आला होता, मला पण बोलली म्हणे जावई आणि लेकीला पाठवून द्या कोंबडा खायला. चायला हातात इकडे गाढव झाला.
गाढव पण नाही दिलं मला खायला.
बरं ये बा, ये बा, ऐका आता.
हं.
बरं तुमच्या येणे ना फोन करून बोलून घेतलं, बरोबर आहे का नाही?
चांगली गोष्ट आहे ना. या बाय पाहुणे सासूला आहे ना जावई, शेण आणि मडक या तीन वस्तू खूप आवडतात.
हा
कोणत्या? शेण, मडक आणि जावई, बरोबर आहे ना विनबाई?
जावई.
अहो येई बा, एक सोडून दोन कोंबडे कापले आम्ही जावायने काय कावाचे राडा चालवलं, हे पटत आहे का सांगा बरं तुम्ही? हा तुमच्या
अहो मला या बाई इतकं अत्यंत वाईट वाटू राहिलं रागाच्या भारामध्ये. आता मी राग आवरला आणि तर पावडं त्याच्या डोक्यात टाकणार होतो.
अहो मित्राचं नाव सांगितलं आणि गावात गेले पेवून आले आणि मलाच कवळे मारी तुझ्या खाली टाकलं.
मला फशील नाही फशील मला म्हणे कोंबडा खाऊ घालतो. मला कोंबड्याचं एक हाडूक नाही दाखिला अजून.
अरे ए ए कोंबड्याचा गु खाय ना तू, गु खाय.
हाडूक घेऊ मी याला, याला खायला द्या, याला
हा गु खाय. चालली तर मी तुला गु चालतो.
जा.
सासऱ्याला खाऊ घाला ना, मग मी खाईन.
काय त्यांची काय चूक आहे रे?
हा?
काय चूक आहे त्यांची? हा बाईना मोठ्या पाण्याने दोन.
जा चालून तुम्ही. ये बा, जाऊ दे, जाऊ दे.
हे माणसाला बोलायची अक्कल कशी नाही
हे पटत आहे का बोलायला?
या बाय आता आहे ना, आता याला आहे ना मी कोंबडी कोंबडीने कोंबडीचा गु खाऊ घालतो.
बरं.
चाल घरी चाल.
हा पोरा पोरीला पोरीला का नेऊ?
आणि तू तू नंतर ये, तू तू
हा
नाही नाही, मा
उद्या आहे ना, उद्या ये.
मी
याला
तू येऊ नको, तुला गोष्ट ठेवीत नाही कोंबडीच खायला,
येणारच नाही. मी जातो
खायला किती निर्लज्ज आहे, कोंबडीचा गु ठेवणार नाही म्हणतो.
मा पोरीला राहू दे, जा तुम्ही.
हा तू नंतर ये वाटल्यास. हा
परत
निघायचं
या बाय याचा फोन आला, हा जेव्हा म्हणाल ना मी दारू पिणार नाही, मग यायचं तू.
हा
जेव्हा ही पोरगीला हा कळलं माझा पोऱ्या दारू पिणार नाही, मग पाठवा.
तिथून पुढं ना बघा, तुमचं तोंड पण बघणार नाही.
हा
वाटोळं झालं आमच्या लेकीचं, जा
जा आता ये बा, ये बा तुम्ही जा आता.
नाही नाही याची सोडल्यावर पाठवा. चाल उभा राह, चाल. ते कायला घेतो? हा घे थंडी गारठीचं घे.
झोपायला मला.
हा झोपायला चाल चाल. तुला रेल्वे स्टेशनच झोपावं लागल, उतरल्यावर गावात न्यावं लागल, कारण माझी चव जाईल.
तेव्हा काय रे काय
लाडाचा जावई चालला सासरवाडीवरून.
कमरात लात घालू का आता? आता देवळात जाऊन झोपून घे गपचीप आणि मग घरी या आपल्या.
बर का शांते, पूर्ण चव घातली, पूर्ण चव जावाय ना गावात येऊ.
गप्प नको रडू. इकडे
हा
गप.
लय आवडतो का तुला जवई?
अहो जावाई आता तुम्ही मला पाहिजे तो बापाला सांगा काही उठलं का मलाच भांडा त्या उठलं का मलाच भांडा.
घे. हं? हं? हा ना?
मी म्हणले का दारू प्यायला जा म्हणून?
हम्म, हम्म, हम्म.
हा? अहो मीच पहिल्यांदा पाहू राहिले जावाय दारू पितोय ते. या असा राडा करील मला माहित होतं का? हा तो मेला आला गु खाऊन, त्याला मी काय करू?
काय गरज होती तुला कोंबडा करायला त्याला?
का बरं कोंबडा?
काय गरज होती? आपल्याला तोंड नव्हते का खायला? नाही नाही, आपल्याला तोंड नव्हते का?
गप ग, नको रडू गप. मी काय म्हणते जायचंच नाही आता लवकर बर का हो.
हा.
जावायने लय मोठा घात केलाय, लय इज्जत घालवली आपली. आता यांना पाठवायचीच नाही पोरीला. हा
नाही नाही आता मी तर पोरीला पाठवणारच नाही तर.
नाही नाही अहो सोन्यासारखं लेकरू डसा डसा रडू राहिले, लाज नाही वाटत मेल्याला?
हा?
हा आला तर आला इड, सासऱ्याला काय बोलतो आणि सासूला काय बोलतो? हा
चल मला
मी खरंच आता ह्यांच्यासोबत जाणार नाही, कधीच नाही जाणार.
अहो मला खाली पाडलं का पाहुणं ना माहिती का?
घरी असंच पेतो का पाहुणा दारू?
गचागच गचके मारले कव आणि अशा कवळ्या मारल्या.
अगं नाही गाई, मीच पहिल्यांदा असं रूप बघितलंय त्यांचं, मला कधीच माहित नव्हतं हे असं रूप ते.
बाय त्या मित्रांनी तर नाही पाजली. हा
मग तिकडे मित्राकच घालता ना बाय इकडे.
त्या मेल्यानी
कोणता मित्र कोणता मित्र मला पाहू दे बघा आतला.
हा काय माहित आता नाव नाही सांगितलं.
कळत नाही कळत कळत थांब मला.
जाऊ दे मरू दे, चल चल घरात चल तू, चल जेवून घे, चल चल जाऊ दे मरू दे चल.
एक दिवस कळेल. चल पुरीला जेव घाल चल. मरू दे. ए चल पुरा उठ. काय उकर उकर तू चल त्याच्यावरच. त्याला का आपल्या काय ठेवायला नाही काय?